तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik Lok Sabha मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या मशालीने चांगला जोर धरला असून त्यांना मतदारांचा वाढता प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र आहे. राजाभाऊ वाजे यांनी शहरातील मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या आहेत आणि दुसरीकडे ग्रामीण भागातील सिन्नर, इगतपुरी, घोटी, nashik तालुक्यातील शिंदे, पळसे, सामणगाव, लहवीत, एकलहरा, जाखोरी, भगूर, लोहशिंगवे, देवळाली कॅम्प येथील मतदारांशी संवाद साधला असून त्र्यंबकेश्वर ग्रामीण भागातील मतदारांचा देखील वाजे यांना प्रतिसाद मिळत आहे. सध्याची देशातील आणि राज्यातील एकूणच परिस्थिती पाहता nashik लोकसभा मतदारसंघातील मतदार भारतीय जनता पार्टी Shivsena महायुतीला नापसंती दर्शवत असून भाजपच्या काळात मागील दहा वर्षातील वाढती महागाई, डॉलरच्या तुलनेत आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत भारतीय रुपयाची झालेली घसरण, पेट्रोल डिझेलच्या व इंधनाच्या वाढत्या किमती, स्वयंपाकाच्या गॅसच्या किमती, शेतीमालाला न मिळालेला हमीभाव, शेतकरी विरोधी काळे कायदे, सर्व क्षेत्रात वाढलेली बेरोजगारी आणि देशाच्या असुरक्षित असलेल्या सीमारेषा यासह कामगारांच्या समस्या, शेतकऱ्यांच्या आत्महत्या आदी विविध विषयांवर भाजपा आणि युतीच्या काळात सरकारला आलेले अपयश झाकण्यासाठी प्रसंगी पक्ष फोडून राज्य करण्याचे धोरण, तपास यंत्रणांचा दुरुपयोग आदी गोष्टी पाहता भारतीय जनता पक्ष आणि सर्वसामान्य शेतकरी, कामगार व मतदार यांच्यात भयंकर दुरावा निर्माण झाल्याचे दृश्य आहे.
Nashik जिल्ह्याचा विचार करता आम्ही राजाभाऊ वाजेंना मतदान करणार का? हेमंत गोडसे हे जर त्या पक्षाचे जाऊ शकले नाहीत, दहा दहा वर्ष यांना प- पक्षाने दिलं, हे त्या पक्षाचे झाले नाही. हा आमचा शेतकरी, मी एक शेतकरी आहे आणि मला वाटतं ज्या माणसाने मोठं केलं त्या माणसाबरोबर राहायला पाहिजे एकनिष्ठ. हे नाही राहिलं त्यांचे काही प्रॉब्लेम होते, पण पाच वर्षासाठी आम्ही यांना ती Shivsena म्हणून दिलं होतं, तर त्यांनी त्या पक्षात राहायला रा- राहायला लागत होतं. म्हणून ह्यावेळेस आम्ही गद्दारांना मतदान करणार नाही. आम्ही ह्यावेळेस आम्ही आमची विचारसरणी, आम्ही एका पक्षाचे एकनिष्ठ नाही. आमची विचारसरणी जो माणूस पक्ष विचार ज्या कालावधीनुसार काढतो, पाच वर्षामध्ये आम्हाला वाटलं गेल्या वर्षी राष्ट्रवादी खूप चांगलं काम करतो, आम्ही राष्ट्रवादी बरोबर गेलो. आता आम्हाला त्यावेळेस वाटलं UddhavThackeray काम करतात, UddhavThackeray बरोबर आम्हाला मतदान करू वाटलं. पण आता जे मतदान करणार ना ते ते महाविकास आघाडी म्हणून आम्ही मतदान करणार राजाभाऊ वाजेंना. का का ते सगळे पक्ष फुटून गेले, सेपरेट सेपरेट स्वतःच्या स्वार्थासाठी गेले, आमच्या स्वार्थासाठी जनतेसाठी काही यांच्याकडे नाही. त्याच्यामुळे आम्ही nashikचा विचार करता आम्ही राजाभाऊ वाजेंना मतदान करणार. ते राजाभाऊ वाजे आमच्यापर्यंत येऊ अगर न येऊ, आम्ही आमचं मतदान हे योग्य व्यक्तीला देणार. का तर आमची आज जर ही पिढी जगली तर कुठली पिढी जगेल. दुसरी गोष्ट, भारताचं जर घेतलं तर तुम्ही हे लोक पप्पू मानता राहुल गांधी म्हणून द्या, तो पप्पू असू द्या ना, याला बोट दाखवलं तो पप्पू हे हा पप्पू. तुम्ही तुमच्या कामातून दहा वर्ष आम्हाला काय दाखवलं मोदी साहेबांनी? तुम्ही जे जे आश्वासनं दिले आम्हाला दहा वर्षामध्ये, आम्ही तुमच्यावरती विश्वास ठेवून ह्या काँग्रेसचा कर्दन काळ आणला, तुम तुम्ही म्हणून कर्दन काळ आणला का? या शेतकऱ्यांनी आणला, आमच्यासारख्या सामान्य लोकांनी आणला, आमच्यासारख्या सुशिक्षित तरुणांनी आणला. आज बेरोजगार झालेले आहेत. आम्हाला वाटलं तुमच्याकडे खूप मोठी अपेक्षा होती आम्हाला तुमच्याकडे मोदी साहेब दहा वर्षामध्ये, पण दहा वर्षामध्ये जे जे बघतो पाच वर्ष आम्हाला थोडे बरे वाटले, पण हे पाच वर्षामध्ये आम्हाला अक्षरशः साहेब नकोसं वाटायला लागले. तुम्ही का तुम्ही जे बोलता करता वेगळं, तुम्ही गद्द तुम्ही म्हणता भ्रष्टाचारी नकोत, पण भ्रष्टाचार तुमच्यात आल्यानंतर क्लिक का होतो? तुम्ही त्याच्यावर का पक्ष मांडत नाही? फक्त तुमच्या म्हणजे तुम्ही बोलल्यानंतर फक्त आणि फक्त आम्ही ऐकायचं का? तुम्ही वन वन साईड फक्त बोलता. कधी तुम्ही प्रेस कॉन्फरन्स केलीत? मी एक जनरली एज्युकेटेड पोरगा आहे म्हणून मला वाटतं तुम्ही प्रेस कॉन्फरन्स करा ना, का ते इंटरव्ह्यू देणार का? जे तुम्ही चुकीचे नाही तर या ना जनतेसमोर. दुसरी गोष्ट, तुम्ही जे आहेत ना फोकस शेतकऱ्यांवरती करणार होते, काय केलं? स्वामीनाथन आयोग आणला नाही आणला. आज पा-, पाच वर्षापूर्वी पिंपळगावला बसमतला सभा आले, ते माननीय मोदीजी साहेब आले होते आणि त्यावेळेस बोलले ते मैंने शेतकरी मैंने किसान का प्याज खाया है Maharashtra का, वो प्याज की व्हॅल्यू कहाँ गई साहब? आम्हाला ते विचारायत मोदी साहेबांना, ते आमच्या त्या कांद्याची किंमत तुम्ही पाच वर्ष नाही देऊ शकले. आता इलेक्शन आलं, आता तुम्ही मुद्दे घेताय कोणते? हा नालायक तो पप्पू आहे ते सोडून द्या, असली नक-, नकली Shivsena सोडून द्या. आम्हाला आम्ही शेतकरी आहेत, हा शेतकऱ्याचाच पोरगा हा सैनिक असतो, कोणताही कॉर्पोरेट सेक्टरचा सैनिक नसतो, आमचेच पोरं सैनिक असतात. जय जवान जय किसान या-, याच्यावरती नाऱ्यावरती देश चालला. आणि तो जय जय देश जर तुम्ही शेतकरी मारत असाल आणि हे प-, चार वर्षामध्ये कोणता कमांडो तयार होणार आहे साहेब? तुम्ही आम्हाला सांगा ना, कोणता ते अग्निवीरमध्ये कमांडो तयार होणार? चार वर्षांनी बेरोजगार झालो, काय करायचं साहेब? त्याच्यासाठी तुमचे ठोस पावलं काय ते तुम्ही जनतेसमोर मांडा ना. इलेक्शनमध्ये याचे वाबळे काढ त्याचे वाबळे काढ, काय चूक काय तो लाख नालायक असू द्या, तुम्ही तुमचं करतो तो सिद्ध करा आमच्या पुढे. आम्ही त्यावेळेस येऊ. आज आम्हाला असं वाटतं साहेब, मोदी साहेब आम्ही दहा वर्षापूर्वी तुमच्या बाजूने आलो त्यावेळेस तर योग्य निर्णय होता, पण आता वाटतं साहेब पाच वर्षामध्ये निर्णय चुकला, आता तो निर्णय आम्हाला बदलवायचा आहे, आम्हाला सुधारायचा आहे, कारण आमची पाच वर्षाची पिढी परत आज जर आम्ही निर्णय जर नाही घेतला साहेब तर आम्ही पुढले पन्नास वर्षे भिकेला लागू का असं वाटतंय साहेब, कारण तुम्ही पाच वर्षाची कारकीर्द आम्हाला हिस्सतावते. म्हणून साहेब आम्ही तो पप्पू राहुल गांधी, पप्पू तुम्ही त्याला पप्पू म्हणा नाही येडं म्हणा, रा-, Shivsena ला आकली असली नकली म्हणा, शरद पवारला काही म्हणा, पण साहेब आम्ही त्यांच्याच बरोबर आहे. ते फक्त एक एज्युकेटेड पर्सन आणि मी एक शेतकरी म्हणून मी तुमच्याशी बोलतो का, का मलाही वाटतंय आता फास आजचे दिन नाही, आता आम्हाला ते बुरे दिन हवे.
मी दोन हजार चौदा दोन हजार एकोणावीस दोन्ही वेळेस बी जे पीला मतदान केलं होतं आणि आमचे जे खासदार होते जिल्ह्याचे हेमंत आप्पा गोडसे त्यांनी जसे निवडून आले त्याच्यानंतर डायरेक्ट आता आचारसंहिता लागल्यानंतरच परत आमच्या भागात आले बोर्ड लावायला, जाहिरात वगैरे करायला. त्याच्या अगोदर आमच्याकडे ते पाच वर्ष फिरकले सुद्धा नाही. आणि झालं मतदान करायचाच विषय जर झाला तर आम्ही जे सोयाबीनचे वगैरे जे बाजारभाव पाहिजे शेतीमालाविषयी आम्ही तीन वर्षापासून सोयाबीन केलेली आहे. तर आज भाव वाढतील उद्या भाव वाढतील. दोन हजार चौदा साली सोयाबीनला चार हजार रुपये भाव होता, आजही तोच भाव. आम्ही का म्हणून मतदान करायचं? कांद्याची निर्यात आज चालू केली पण आज एकाही शेतकऱ्याकडे कांदा शिल्लक नाही. मग आता त्या निर्यात म्हणजे निर्यात बंदी जी उठवली त्याचा फायदा सर्वसामान्य शेतकऱ्यांना कशाचाही कवडीमोल फायदा आहे त्याचा डायरेक्ट. आणि इतर मा म्हणजे शेतीमालाला कोणताच बाजारभाव नाही. आणि महागाई इतकी वाढली, जे डी ए पी चारशे रुपयाला मिळत होती ती आज बाराशे रुपयाला झाली. आणि यावर्षी पूर्ण नापिकी झाली, नुकसान भरपाईचे फक्त फॉर्म भरून घेतले पण एक रुपया आम्हाला आजपर्यंत मिळालेला नाही त्याच्यातून.
आणि सर्व जर ऑनलाईन जर म्हणत असाल, शासन सांगतं की सगळं ऑनलाईन करायचं, ऑनलाईन म्हणायचं आणि सगळे नंतर कागदपत्र केवायसी वगैरे करायला लागले. मग कागदपत्र तुम्ही कशासाठी करायला लागता? आज लोकांना अनुदान तुम्ही बारा हजार रुपये जे वर्षाला म्हणता शेतकऱ्यांना देत नाही. आमचं म्हणणं आहे तुम्ही एक रुपया देऊ नका आम्हाला, फक्त आमचा जो बाजारभाव म्हणजे शेतीमालाला जो बाजारभाव पाहिजे तो योग्य बाजारभाव आम्हाला तुम्ही दिला पाहिजे. आमचं एवढंच सामान म्हणजे एक एक आमच्या इच्छा आहे का बा सर्वसामान्य शेतकऱ्यांना बाजार मिळाला पाहिजे. आता आम्ही मागच्या वर्षी सोयाबीन घेतली, सोयाबीनचं बियाणं आणलं, ते आजही आमच्या घरात पडून आहे. पेरणीच झालेली नाही, नांगरणीचा खर्च झाला, परत मशागतीचा जो खर्च आहे तो सुद्धा आमचा निघाला. आम्ही कर्ज काढून आणि शेती वगैरे हे केली, मशागत वगैरे केली, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. यावर्षी तसंच पूर्ण महागाई, पाण्याची व्यवस्था नाही काय, म्हणजे आणखी अनेक बरेच प्रश्न आहेत. परत रोजगार नाही आणि आमच्या भागामध्ये बाकीचे विकास कामं व्हायला पाहिजे होते ते कोणत्याही प्रकारे झाले म्हणजे पूर्व भागामध्ये आमच्याकडे ते मूलभूत विचार म्हणजे विकास व्हायला पाहिजे तो आमच्याकडे झालेला नाही. रस्त्याचे कामं फक्त तुम्ही आचारसंहिता लागल्यानंतर खड्डे बुजवायला सुरुवात करता, त्याच्यानंतर परत पाच वर्ष आमच्याकडे येतच नाही. बदल कारण आमच्याकडे nashik जिल्ह्यात हा बदल आम्ही दोन हजार नऊला म्हणजे ज्यावेळेस हेमंत गोडसे मनसेतून उभे होते त्यावेळेस आम्ही त्यांना मतदान केलं, चौदालाही मतदान केलं, एकोणावीसलाही मतदान केलं. आता थोडासा बदल करून बघू, चला नवीन खासदारकडून काहीतरी आम्ही अपेक्षा करू आणि बघू काहीतरी विकास घडून येईल असं आम्हाला वाटतं बा, असं आमच्या अपेक्षा आहे सगळ्यांची. आणि आपण आपण आमच्या आम्ही म्हणजे दहा वर्ष आम्ही आपल्याला म्हणजे आज माझे ती म्हणजे तीन वेळा आम्ही आपल्याला मतदान केलेले, मनसेतून असताना एकदा केलं, दोनदा म्हणजे सेनेकडून असताना मतदान केलं आणि परतही आपण ही अपेक्षा का का करावी बुवा आम्हाला असं वाटतं, असं आम्हाला सगळ्यांनाच वाटतं इथले म्हणजे जेवढे सर्वसामान्य लोक आहे आम्हाला वाटतं बुवा. आणि त्यांनी मुळात काय झालं, मूळ Shivsena सोडली, पक्षाशी गद्दारी केली, त्याच्यामुळे बरेचसे लोकांची इकडे नाराजी आहे. आणि मूळ काय झालं, ठाकरेची सेना आणि शिंदे सेना यांनी काय केलं, अजित पवार लोक हे सांगताय की काँग्रेसच्या मांडीला मांडीला बसले, पण जे EknathShinde जे म्हणताय की बाबा काँग्रेसच्या मांडीला मांडी, पण एक अडीच वर्ष काँग्रेसच्याच मंत्रिमंडळामध्ये बांधकाम मंत्री होते, त्यांनी बी त्यांचा हे केला. आणि जे UddhavThackeray लोक म्हणतात की घरात बसून तुम्ही अडीच वर्ष सरकार हे चालवलं, ज्यावेळेस कोरोना काळामध्ये सगळेच लोक घरातच बसून होते, त्याच्यामुळे असं काही नाही का बाबा UddhavThackeray एकटेच घरात बसून होते, त्यावेळेस उलट त्यांनी भरपूर कामं केले आणि लोक म्हणजे ऑक्सिजनची सेवा वगैरे जे असेल, परत तुम्हाला जे रेमडेसिवीर वगैरे जे असेल तर ते ते Maharashtra सरकारच्या काळामध्ये मिळाले, ठाकरे सरकारच्या काळामध्ये ते आत्ताच्या याच्यामध्ये मिळाले. यांनी फक्त काय केलं तर फक्त इकडून तिकडे तिकडून इकडे जे लोक सांगतात की आमची आणि काँग्रेसची विचारधारा वेगळी, मग अजित पवार तुम्ही गटात घेण्याचं कारण काय हे आमच्या लोकांचं आम्ही म्हणजे मुळात या सरकारवर नाराज आहे, आम्हाला हे सरकारच मान्य नाही, तीन ते गड काम बिघडे सरकार आम्हाला मान्य नाही.
कसं चांगलं आहे ना, विषय सहानुभूतीचा नाही, माणूस सर्वसामान्याचा आहे ना, कामाला येणार आहे. कोणी लहान पोरगं गेलं तर त्याची हात मिळव कळवणार आहे, एवढं सोपं आहे का ते भाऊ? काही काही मतदार काही काही उमेदवाराच्या आम्हाला माहिती सुद्धा नाही त्याचे तोंड. हा राजाभाऊ वाजे प्रत्येकाच्या कार्यक्रमाला येणारा माणूस, त्याच्यात काही काम नाही होईल, फक्त तेवढं राम मंदिराचं काम केलं, ते एकदा काम केलं, पण त्याच्यात का आम्ही गावकरी काही नेहमी पैसे घातले होते. पण नोकरीचा विषय द्या सोडून, पण नोकरीला जे पोरं जाते ना त्यांचे वडील काय आहे? शेतकरी आहे. काय आहे? शेतकरी. शेतकऱ्याला जर मी म्हणतो एक लाखाचा माल घ्यावा लागतो वर्षाला, खरेदी करावा लागतो, कशा करता? शेती करता. त्याच्यातून अठरा हजार रुपये फक्त आम्हाला ते देते, काय जीएसटी आम्हाला अठरा हजार रुपये भरावा लागते, बरोबर आहे का नाही? त्याच्यापैकी सहा हजार रुपये मोदी सरकार देते, उर्वरित बारा हजार रुपये तर त्यांच्या खात्यात जाते ना. असं त्याच्यामुळे आम्हाला ते सरकार पसंत नाही. आम्ही दहा वर्ष केलं तर मग त्यांना आहे ना सहकार्य, त्याच्यामुळं उपयोग नाही.
जबाबदारी न्याय हक्काची.